यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश गरज पुन्हा एकदा घेऊन आलेलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आपण करणार आहोत आपली 31ची पार्टी. तर आपण या 31ला करू नाही शकलो, कारण का आपण जरा म्हणजे आपले मित्र काही बिझी होते, गावाला वगैरे गेलते. तर आज आपण करणार आहोत. आता मी तुम्हाला डेट दाखवतो आजची, बघू शकता आज आहे 2 तारीख. इथे दिसतो काय? दिसतं 2 तारीख. तर आज आपण 2 तारखेला आपण ब्लॉग शूट करतोय आणि आज आहे पार्टी. आपण 31ला केली असती, पण तुम्हाला बोललो रिझनमुळे आपण आता पुढे टाकलेली आहे. तर आज आपण फुल एन्जॉय करणार आहोत. आज बरेच जण आहेत, म्हणजे जसं की बोलू शकता सर्वेश आहे, परत आपला एडिटर LS, दीप, गौरव, हर्ष, नीरज आणि अजून कोण कोण आहे आयडिया आहे ना मला काय, येतील तेवढे येतील, म्हणजे येईल फुल आज जाम मजा करू. तर आता मी आहे कामावर, बघू शकता इकडला आता मी कामावर आहे. तर आता कामावरून मी जाईन घरी 6:15 6:30च्या दरम्यान आणि मग त्यानंतर आपण सर्वजण जाऊ हर्षच्या घरी. हर्षच्या घरी आपण यावेळी पार्टी करणार आहोत, नाही तर दरवेळेला आपल्या इथे जसं डोंगरीवर जंगलामध्ये करतो आम्ही, तर यावेळी आपण करणार आहोत इथे शेतामध्ये. तर आता जाम काय काय आहे ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला मजा येईल ब्लॉगमध्ये नक्कीच. आणि आता आपण ब्लॉग्स बाकीचे सर्व भेटल्यानंतर, कारण का आता काय करण्यासारखं काहीच नाही, आता मला थांबायचंच आहे. आणि मग माझा टायमिंग झालं की मी घरी जाईन आणि मग त्यानंतर मग आपण माझ्या घरी सर्वजण भेटतील एखाद वेळ, कारण का सांगता नाही येत, कारण का मी आता समजा काय काम नाही लागलं तर मी जाईनच, नाहीतर मग जरा लेट वगैरे हे झाला तर ती पुढे जातील, मग मी एकटा जाईन. तर आता घरी जाऊन बघू कसा काय विषय असेल. तर व्हिडिओ क्वालिटी जरा डाऊन येत असेल, कारण का माझ्या फोनमधून मी हा ब्लॉग हे करतोय, शूट करतोय त्यामुळे. तर बाकी काय नाही, आता हा ब्लॉग किती कधीपर्यंत लाईव्ह होईल काय मला पण काय आयडिया नाही, कारण का आपला दीप जो आहे एडिटर आपला, तो आता चालला आहे बाहेर काही दिवसासाठी, ट्रॅव्हल प्लॅन आहे त्याचा काहीतरी, तर तो समथिंग उद्या जाणार आहे आणि तो 6 की 7 तारखेला यायचा आहे. मग ब्लॉग डिले होण्यापेक्षा तर मी बोललो मी माझ्या तो शूट करतो आणि मीच एडिट करीन. तर मीम्स वगैरे I think so नसतील या ब्लॉगमध्ये, कारण का म्हणजे जरा स्टोरेजचा इश्यू जाम आहे त्यामुळे. तर बाकी काय नाही, एवढंच सांगायचं होतं. आता आपण ब्लॉग वगैरे सुरू केलेला आहे, आता तुम्हाला भेटू मी नंतर. मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत एलेच्या घरी जाण्यासाठी. आता कामावरून वगैरे मी आलतो, जरा फ्लॅश मारतो, खालती काय दिसत नाही, काळोखात आहे. आता मी आहे जंगलात, आता मी एलेच्या घरी चाललो आहे. आता एलेच्या घरून मटकं वगैरे घेऊ आणि मग इकडून निघू जायला. आता आमच्यासोबत मला वाटतं एक HP येईल, म्हणजे दीप आपला, दीप, मी आणि LS असे आम्ही तिघंजणं जाऊ हर्षच्या इथे. LS बोलतो अलिबागला काम आहे, माझं पण एक लहानसं काम आहे, ते पण आपण करून येऊ. आता आलो आपण एलेच्या घरी. आता रोज रोजची गाडीची चावी इथं आतमध्ये होती.
BMW S1000.
उघड उघड, उघडली का? उघडली उघडली उघडली
उघडली.
भेटली बाई चावी. आता आपली S1000 बाहेर निघत आहे. <laughs>
एकदम बाहेर.
बॅकग्राऊंडमध्ये कॉपीराईट आला. रेस निघाली काहीच. S1000 काय S1000 काढली गॅरेजमधून. बघू शकता पार्टीचा एक मेन्यू इथं आहे. पोपटीसाठी आपण घेतलेला आहे मटका. आधीच त्याचा खतरनाक यूज झाला. आज मला वाटतं आपली गँग फोडणार आहे मटका.
नाही, चांगलं हार्ड आहे.
हार्ड आहे, कोई बात नाही. आता तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. ओके, आता भेटतो ना चिकन घेण्यासाठी. तिथून आता चिकन वगैरे घेऊ आणि मग जाऊ आपल्या लोकेशनवर. अजून बरंच तसं काम आहे.
नाले होतं कुठे चालले?
आले बघला दीपचं एक काम. आता आपण पोहोचलो आपल्या लोकेशनवर. बघू शकता पूर्ण काही दिसत असेल ना काय मला काळं फुल आहे. आतमध्ये पार्टी तिकडे लाईट वगैरे लावली दिसतं का इथून? इथून जरा लाईट वगैरे दिसते. तिथं समोर बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो दादा, मी बाईकवर थांबलेलो, काम करत आपलं एक काम होतं त्यासाठी. हे आपलं सगळं शेतात शेतात पार्टी आवडी मस्त आहे. आता आपण लोकेशनवर पोहोचतोय. समोर लाईट दिसत असेल, तिथं आपली सगळी मंडळी तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. बघू शकता सगळी इकडं मंडळी बसलेली आहेत.
चाललंय आता, माझं बरंच काम आहे, मला जायचं अलिबागला.
अरे वाचित बघू शकता इकडं सर्वेश भाई, नीरज भाई, आपला हर्ष आणि गौरव.
ए ऐक ना हर्ष, हर्ष, हे ह्याच्या खाली तो जाम पाणी निघतंय आणि मला
नमस्कार. फुल झालेलं आहे सामान सगळं. तो बघा, तो बघा. अरे नाही नाही, एलएस परत एकदा, वन अगेन एलएस, वन अगेन. अच्छा, तर सर्वेश हे.
काय आहे ते? काय आहे ते?
तर मित्रांनो बघू शकता आता पोपटी भरण्यासाठी सुरुवात
ए आपलं बांबूला तर केळीचं पान नकोय ना?
ए
झालेली आहे. तुला देऊ काय का तिथंच घेत असतो मटका.
होय, बांबूला केळीचं पान नकोय ना?
हे बांबूला केलीचं पान नको का?
आता सगळं भरायला सुरुवात.
मग त्या पानावर धु,
मग तो एक दोन मोठे मोठा एक
नीरज घे हे फक्त भरताना.
त्या मोठ्या पानावर धु.
हा घे ना. ते थोडा एक कापून देतो, तेवढा नको मोठा.
भाजी थोडासा मोबाईल तिकडे कर फक्त, माझा एका शॉर्ट
ओके ओके, थांब, तुझा
नाही घे, चल, असं नाही तर काय वाया जात.
नाही पिशवी पिशवी ते इथं असं धुवून.
एक शॉट घे मस्त आला. आता सगळे शॉर्ट वगैरे रेडी, सगळं चालू आहे.
कशात पिशवीतच आहे ना.
हा मग धू ये.
हरीश भाई तिकडे शिका बिगांची तयारी.
त्या पानावर
ए काय करतोय
मित्रांनो आता फुल आपला मटका पॅक वगैरे झालेला आहे.
हर्ष?
इथं अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत,
हर्ष
त्याच्यामध्ये मी चिकन टाकणार आणि आग
तुम्हाला दाखवतो. हे
मीठ कुठे आहे हर्ष?
लावणार.
मासा आहे, हे माशाचं नाव काय होतं? मुशी ना?
मुशी मुशी.
दीपनी मुशी वगैरे घेऊन आलाय. आणि हे बघू शकता मामू दाखव रे, असा उभा करून दाखव. हा बघू शकता किती खोल आहे.
धुवायची गरज नाही ना पाला?
<laughs>
डार्क, ये तो ज्यादा डार्क नहीं हो गया?
आणि त्याच्यात हे चिकन आणि हे मुशी आपण फ्राय करणार आहोत.
कौन सा एवढा?
जागेवर सेट झालेला आहे. आता बाजूला
कुठं आहे?
बाजूला सगळ्या गोष्टी आपण लावत आहोत.
हे थांब रे, हे तू तिकडनं कर रे, त्या नाही कर मला.
आता चोड नाही रे, लाईट येते रे ते ना, त्यांना लाईट नको. चोडं वगैरे घेऊन आता इथे चोडं आणि मग लाकडं आणि मग त्यांना तर आग
थांब, तुझं घे, मग झालं की सांग. काय घे.
ए लाईटी लावा ना.
लावू. रायडिंग आपलं काय बोलते ह्याची सेटअप लावतो आता मस्त की.
अरे लगेच पेटून जाईल फटाफट.
आता इथून लावलं की आता आग लावायचं फक्त.
ए पेंडा नको.
पेंटा आहे तर बघ नाही आता काहीतरी बोल कुठं
पेंडा मध्ये टाकू थोडा. पेंडा घेऊन ये जा, कोण आहे झाला कुठं आहे पेंडा?
ए जा तू काय काम कर जा.
त्यासोबत जा बाबू सर जा.
हा ना,
नाही सोबत जा बाबू, माहिती आहे ना पेंडा?
स्वराज काय स्वरूप ना
पेंडा समोरच आहे.
बाबूला कामाला लावतो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
इकडं तिकडं तिकडे.
मस्त की लाकडं लावू आणि त्यानंतर ऑलरेडी काट्या लावल्यात, पेंडा आणले की पेंडा टाकून आग लावू.
हा अरे स्नॅप बना यार. काय बनायू
आता बांबू
काढशील ना तू?
साऊंड काढेन.
चिकनसाठी तयार झालेला आहे.
आला रे दादा.
हा काय पुदिना टाकताय ना त्यात?
हा हा.
मी तो foodvlogger झाले.
ए डान्स आहे ना तुमचा?
हे काय टाकलंय मा ना तो
डान्स आहे ना कुठला?
तो गा
ऑफर आके
नाही नाही नाही, अब दाखवतो तुम्हाला, दाखवतो.
घे, व्हिडिओ घे. तो गाइस ये क्या है?
हाय चालूच आहे. ये पुदिना है.
कट करायची पण गरज नाही तुला.
खरंच गरज नाही, मी मध्येच पॉज आहे.
ए हर्ष बटर
अरे मी आज एडिट करते ना, मी नाही टाकणार, मी देते पाठवून.
मुझे सिखाएगा मादर.
हे हा डान्स आहे ना,
ना नाही.
होय होय, हा कोण आहे?
हा करूया इथं पोपटीला आग लावून करता
इथं आगीच आहे इथं.
हा चौघ सगळी अशी काय?
करूया. हा करूया.
आग लागली 11ला. हर्षभाईनी पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. कसा बसला? अरे यार, हॅलो हॅलो, आवाज रेकॉर्ड होतो ना?
अरे त्या बाजूने काढलं.
काय झालं? तर आता भेटूया, पेटल्यावर भेटतो.
ए लांब ना, चेहरे दिसले पाहिजे. चेहरे कुठल्या साईडला लवकर घे घे घे.
बोला, आग लावलेली आहे, आग लागली, आग लागली, आग लागली.
रेमंड थोडा
वरती कोळसा टाक.
काय म्हणतात कोळसा टाक.
कसं येऊ मामा. ए गाणी लावा, किती सायलेंट. अरे ती पोरगी नाचतच नाही रे.
मस्त आहे की.
ए सुरेश, हा इकडे घे ना थोडं, इथं पेटतं बघ वरती इकडच्या साईडला, इधर की साईड आजा,
कुठली पोरगी? बांबू आता लावलेले आहेत, आता बघू किती वेळ लागते. आणि हे फ्रायसाठी आहे नॉर्मली. तिथं मच्छी, हे मके आणि बरंच काहीतरी.
काय ग्रिल घेऊ तिकडं.
हे मला मके दाखवलं नीट नाही. हे आणि हे वेट अँड वॉच. ते आता काढणार आहोत आम्ही सर्व बांबू
पहिला एक
मामुर्डी आहे.
चिकनमध्ये. बघू शकता फुल एकदम गरमागरम शिजलेलं आहे, बघू शकता.
खालती बघ. थांब थांब, काढा.
हे हे बघ बटनमध्ये
बघ कशात घेतले. हा हा सापट जोरात जोरात. अरे भाई हो कचरा टाकला. थांबा थांबा थांबा. चिकन आलंय ते टेस्ट एकदम एक नंबर टेस्ट आहे बाबू.
आम्ही मटणाचे नळ्या तोडतोय.
शकता.
आता वगैरे आपली पोपटी झालेली आहे, म्हणजे टायमिंग कंप्लीट झालेलं आहे. आता बघूया, आता सगळे इथलं आजूबाजूचं काढतो आपण.
बांबू बघ, थांब थांब, बांबू काढ आधी. एक होता ना बांबू.
बाबा अजून आहे इकडल्या साईडला आहे बघ, इकडल्या साईडला असेल, इकडल्या.
बाबा हा नाही ना बांबू.
नाही नाही, ती काठीच आहे, काठीच आहे ना.
ए यातले निकारे मेन मेन तिकडे घेऊन टाकू दीप.
हां, ते पहिले पसर पसर, मग एकदाच करता येईल ना आपल्याला. थांब थांब थांब. तर मित्रांनो आता व्हिडिओ,
ए व्हिडिओ, ए तुझी व्हिडिओ घे गौरव.
अरे हो ये थांब.
तर मित्रांनो आता मटका वगैरे आपण इथे आणलेला आहे, आता फक्त ओतायचं आहे.
हो का?
हा, आणि तुझी मच्छी कुठे आहे?
हे घे हे कुठे मच्छी?
ती पण घे, राहील तिथंच.
ए ह्याच्यात घे ना.
कुठं आहे?
थांब बाबा, दोन्ही हात पूस
तुम्ही ब्लॉग मीच बनवतो ना.
अच्छा चालू ते कट कर, एवढा वेळ की असं दाखवत असणार आहे.
ट्रॅक्टर नाही मग फ्लॅश बघ मागत भाजला ह्याच्याने भाजला मग
मी सर्वेश आहे, मी सगळं टाका. सुरुवात केलेली आहे.
कसला धूर येते बघा, थांबा सिनेमॅटिक घेऊ दे.
ते करते असं करतोय गाडी. अरे शेंगा गेली,
शेंगा गेली.
शेंग गेली थांब.
अच्छा, अरे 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 काय काय होते का त्याला?
खा ना दाबून बघ
मी
टाक तोंडात.
रे.
काढून बघितलेलं आहे.
गरम आहे हो, तूच करताय ह्याच्याने.
दाब. हा शिजलंय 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 शिजलंय.
हा शिजलं शिजलं एकदम आरामात केलं सर्वेशने.
बघ
हा शाबास, स्मूथ हेड.
स्मूथ हेडशॉट दिला रे. शिजलंय का?
कशी होती टेस्ट?
सर्दी बिर्दीचे घेतोय तू.
तुझा मी साईड अँगल घेतला.
अरे आया रे आया.
ओ आया.
ए वत हर्ष, वत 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 आता, वत आता.
तर मित्रांनो आता आपण ओतायला सुरुवात केलेली आहे.
हा
गरम गरम लागते, मध्ये मध्ये थांबायला लागते.
शेंगांमध्ये मीठ कमी पडला रे.
मग अशी शेवटचं प्रकरण सगळं घेऊन हर्षभाई चाललाय. कुठं चाललास आता? पेट्रोल लागेल ना ते आता काय करायचं, जाळून टाकशील काय जळणार त्याच्यात आता. बघू शकता खतरनाक असं. आता आपण फटाके फोडण्यासाठी सगळे तयार झालेलो आहोत.
हे व्हीएन वर गाणं कसं घेतात
बघू शकता
फोडतो.
समज माहिती आहे ना
आता उद्घाटन होत आहे.
चिकन
असं आहे की खोले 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 काय चाललंय तुमचं?
हे बघ इथं.
हाय तर आता फायनली आपण ओपन करतो. वा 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 वा
वा वा वा वा.
ये का है? ये तो टट्टी है,
wow, just looking like a wow.
ये तो टट्टी है.
चला या सर्वेश, काय घे
हे व्हिडिओत नको ना,
गाय 700 रुपये.
ना, घे, तुझ्यावर आहे ते.
फुटीच्या कशाला
हे घे, फुटतील ना वरती, फुटतील ते घे. आता फोडूया, चला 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 चला. कोण फोडणार? हर्ष फोडणार की आपला हा कोणी पण घ्या, असं काय नाही. ए नीट उभा कर रे दीप, नीट उभा कर.
तो शिरजा आहे का वाकडा आला त्याचा? दीप वाकडा आहे. शिरजे नाही.
काय तर मित्रांनो आता आपण उडवणार आहोत फटाके.
आता आपण उडवणार आहोत फटाक, स्काय शॉट लावणार आहोत.
थांबा थांबा,
तर चला लावूया. ये here we go guys.
फुल एकदम. आता एलएस लावतो तिथून.
लागला लागला.
लागलेला आहे.
उलटा नाही ना ठेवला?
नाही बरोबर आहे रे.
आम्ही व्हिडिओ काढतो एवढ्या लांबून.
तर मित्रांनो काल आपली पार्टी वगैरे एकदम मस्त झाली. काल आपण जाम एन्जॉय केलं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि आता आहे नेक्स्ट डे, आज म्हणजे 3 तारीख आहे. आज माझा प्रयत्न आहे की मी आज ब्लॉग एडिट करून आजच पोस्ट करावा, कारण का उद्या संडे आहे. तर बघतो कसं काय जमते ते, आजच करीन मी पोस्ट, I think so. तर आता बघू, आज माझा एडिटवर आहे, आता एडिटिंगला मी स्टार्ट करतोय.
आता किती वाजले तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे 7:40 दाखवत आहे, पण आता झालेत 8, काहीतरी 8 8:30 झालेत. हे घड्याळ माझा जाम पाठी आहे त्यामुळे. तर एवढं झालेलं आहे. आता आपण एडिटिंगला स्टार्ट करतोय. ब्लॉग एंड करायचा राहता फक्त, तो पण एंड केला आपण. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. खाली एलेस 1 वाजताच गायब झाला रात्री, त्याला जात होतं नाशिकला. तर समथिंग 12:30 वगैरे वाजले. फटाके वगैरे फोडले, त्याची क्लिप तुम्ही बघितली असाल, ती तेवढीच क्लिप छोटीशीच घेतली ती. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो डायरेक्ट. त्याच्या पुढं काय केलं ना आम्ही, कारण का दीपला जायचं होतं म्हणून सकाळी लवकर निघालो. तर बाकी काय नाही, एवढंच. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. अजून एक धमाकेदार ब्लॉग लवकरच येणार आहे चॅनलवर. तो पण मला वाटतंय 20-24पर्यंत अपलोड होऊन जाईल असं मला वाटतंय, कारण का तो शूट होईल मला वाटतं 18 तारखेला, 18 जानेवारीला. तर त्यानंतर एडिटिंग आणि नंतर मग अपलोडिंग करून होईलच. तर एवढंच. तर नंतर भेटू आपण. तर के लिए बाय बाय.